शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि आयुक्तालयाच्या इतर पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी करून दहशत आणि वर्चस्व निर्माण करणाऱ्या अमित नाना चव्हाण आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध एका महिला फिर्यादीच्या तक्रारीवरून मोक्का लावला आहे. तक्रारदार यांची तक्रार अशी की दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी चिंचवडकडे जाणाऱ्या पी एम पी एल बसमध्ये फिर्यादी उभ्या असताना साधारण पाच वाजून वीस मिनिटांनी बस छत्रपती शिवाजी ब्रिजवर पुणे मनपा येथे आली असताना टोळी प्रमुख अमित नाना चव्हाण, वय सत्तावीस वर्ष, ससाने नगर लेन नंबर दोन, शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, निकम हाईट्स, तिसरा मजला, हडपसर आणि नेहा बबन सोनवणे, वय वीस वर्ष, राहणार निगडी, ओटा स्कीम, सेक्टर नंबर बावीस, रूम नंबर एक एक पी, संजय स्वीटजवळ, निगडी, पुणे टोळी सदस्य यांनी संगनमताने फिर्यादी यांच्या उजव्या हातातील एक सोन्याची बांगडी कटरच्या सहाय्याने तोडून हातातून हिसकावून घेऊन बांगडीसह पळून जात असताना बसमध्ये मिळून आले. फिर्यादी यांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक्केचाळीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे सात दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपी टोळी प्रमुख हा हडपसर पोलीस ठाणे रेकॉर्डवरील आरोपींची टोळी तयार करून शिवाजीनगर, मुंढवा, स्वारगेट, फरासखाना, बंडगार्डन पोलीस ठाणे हद्दीत दहशत निर्माण करून त्या त्या भागातील रहिवाशांना मारहाण करून सोने, पैसे, मोबाईल असे मौल्यवान वस्तू हिसकावून दहशत निर्माण करत असतो. वरील सक्रिय टोळीतील सदस्यांवर शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या गुन्ह्यात अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर आणि प्रवीण कुमार, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरातील अस्तित्वात असलेल्या गुन्हेगारी टोळ्यांचा बिमोड करण्यासाठी ठोस कारवाई करण्याचे पोलीस पोलिसांना दिलेल्या आदेशानुसार प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर, संदीप सिंह गिल, पोलीस उपायुक्त, परिमंडळ एक, पुणे शहर, साईनाथ ठोंबरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, विश्रामबाग विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रशेखर सावंत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, शिवाजीनगर पोलीस स्टेशन, कैलास डाबेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अजित बडे, पोलीस उपनिरीक्षक तसेच पोलीस अंमलदार संतोष मेमाने, रोहित झांबरे, दिलीप नागरे, नलिनी क्षीरसागर यांनी सदरच्या इसमाविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई होण्याकरिता प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर यांना प्रस्ताव सादर केला. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग यांनी आरोपी अमित नाना चव्हाण आणि त्याच्या इतर एका साथीदाराविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन एक, तीन दोन, तीन चार या कलमाप्रमाणे कारवाई करण्याकरिता पाच तीन दोन हजार चोवीस रोजी मंजुरी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास साईनाथ ठोंबरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, विश्रामबाग विभाग, पुणे शहर हे करीत आहेत.